Bhoomiputra News, वास्तव बातमी. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर काही तरुणांनी आत्महत्या केला. ही घटना ताजी असतानाच प्रसाद देठे या बार्शीतल्या तरुणानं मराठा आरक्षणासाठी आयुष्य संपवलंय. एक भावनिक चिठ्ठी लिहून या तरुणानं आत्महत्या केली आहे. मूळचे बार्शीचे असणारे प्रसाद देठे हे पुण्यात एका खाजगी कंपनीत काम करत होते. त्यांनी आत्महत्या केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालंच पाहिजे. पंकजाताई, भुजबळ साहेब, हाके, शेंडगे, तायवाडे, टी पी मुंडे, गायकवाड आम्हाला आरक्षण मिळू द्या. विनंती आहे तुम्हाला. हात थरथरतोय म्हणून अक्षर असं आहे. माझ्या मृत्यूला कोणी जबाबदार नाही. मी स्वखुशीनं मरत आहे. जरांगे साहेब, आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटू नका. विनंती आहे तुम्हाला. माझं तुम्हाला पटणार नाही, पण मी पूर्ण हताश झालोय. चिऊ, मला माफ कर. लेकरांची काळजी घे, धीट राहा. मला माफ करा. तुमचाच प्रसाद. ही सुसाईड नोट लिहून प्रसाद देठे यांनी आयुष्य संपवलंय. या घटनेमुळे एकच हळहळ व्यक्त होतीये. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यात मराठा आरक्षणासाठी आंदोलन सुरू झाल्यानंतर प्रसाद देठे हे सोशल मीडियावर सातत्यानं सक्रिय होते. ते सोशल मीडियावर मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ सातत्यानं पोस्ट टाकायचे. त्यांनी अनेकदा फेसबुक लाईव्ह करून मराठा आरक्षणाची भूमिका हिरिरीनं मांडली होती. त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी फेसबुकवर एक पोस्ट टाकली होती. जरांगे पाटील जिंदाबाद, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आणि मराठा समाजाच्या सध्याचा पोशिंदा फक्त आमचे जरांगे पाटील, असं त्यांनी या पोस्टमध्ये म्हटलंय. प्रसाद देठे यांच्या जाण्यानं सामाजिक आणि सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींकडून हळहळ व्यक्त होतीये. लिहिलेल्या चिठ्ठीत फक्त मराठा आरक्षण मिळावं याच हेतूनं आपण आत्महत्या करत असून माझ्या आत्महत्येला कोणीही जबाबदार नाही असा उल्लेख केलाय.
महाराष्ट्रासह सोलापूर जिल्हा आणि माळशिरस तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Bhoomiputra News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.